ओला घाव जाम वेदना देतो. ओला घाव जाम वेदना देतो. खपली धरलेली जखम ठुसठुसते. खपली धरलेली जखम ठुसठुसते. खपली धरलेली जखम ठुसठुसते, पण आल्या गेलेल्यांना दाखवावीशी वाटते. ओला घाव जाम वेदना देतो आणि खपली धरलेली जखम ठुसठुसते, पण आल्या गेलेल्यांना दाखवावीशी वाटते. जखमेचा व्रण उरतो. जखम बरी होऊन जाते आणि जखमेचा व्रण उरतो तेव्हा मात्र दुखणं संपतं आणि होऊन गेलेल्या जखमेचा व्रण कौतुकाचा विषय होतो. जखमेचा व्रण उरतो तेव्हा मात्र दुखणं संपतं आणि होऊन गेलेल्या जखमेचा व्रण कौतुकाचा विषय होतो. होय की नाही? तो व्रण शौर्याची निशाणी होते. असा पडलो होतो, थोडक्यात वाचलो, इतके टाके पडले होते, असे उत्साहाने सांगितले जाते. अर्थात नियमाला अपवाद असतात. अर्थात नियमाला अपवाद असतात, पण अपवाद म्हणजेही अर्थात नियमाला अपवाद असतात, पण अपवाद म्हणजेही नियमाला झालेल्या जखमाच असतात. पुढे पुढे व्रण मिरवले जातात. पुढे पुढे व्रण मिरवले जातात आणि पुढे पुढे व्रण मिरवले जातात आणि आता दुखत नसतानाही दुखण्याचे फायदे लुबाडले जातात. पण कधी कधी पण कधी कधी व्रण नसलेल्या, मुकामार लागलेल्या आतल्या जखमा ओल्याच राहतात आणि कायम ठुसठुसत राहतात. पण कधी कधी व्रण नसलेल्या, मुकामार लागलेल्या आतल्या जखमा ओल्याच राहतात आणि कायम ठुसठुसत राहतात. सगळीकडून उपेक्षिल्या जातात. सगळीकडून उपेक्षिल्या जातात. जखमेपेक्षा जखमेपेक्षा उपेक्षिला जाण्याचा घाव जास्त खोलवर आणि जास्त घातक असतो. जखमेपेक्षा जखमेपेक्षा उपेक्षिला जाण्याचा घाव जास्त खोलवर आणि जास्त घातक असतो. जखमेपेक्षा उपेक्षिला जाण्याचा घाव जास्त खोलवर आणि जास्त घातक असतो. खरे तर कोणत्याही जखमा या जखमाच असतात. खरे तर कोणत्याही जखमा या जखमाच असतात. माणसाचे लाल रक्त हेंडसाळतात.
पण माणूस कुठे शहाणा होतो? पण माणूस कुठे शहाणा होतो? तो तर जखमांचाच हिसाब किताब करून जखमांच्या सर्टिफिकेटावर आपली जिंदगीची गुजराण करू बघतो. माणूस कुठे शहाणा होतो? तो तर जखमांचाच हिसाब किताब करून जखमांच्या सर्टिफिकेटावर आपली जिंदगीची गुजराण करू बघतो. हे सगळं अज्ञान असते म्हणून, हे सगळे अज्ञान असते म्हणून. सज्ञान होऊन सज्ञान होऊन एकदा का बुद्धत्वाला पोहोचला, सज्ञान होऊन एकदा का बुद्धत्वाला पोहोचला की सगळी हतबलता संपते. सज्ञान होऊन एकदा का बुद्धत्वाला पोहोचला की सगळी हतबलता संपते. वेदना वेदना राहत नाही. सज्ञान होऊन एकदा का बुद्धत्वाला पोहोचला की सगळी हतबलता संपते. वेदना वेदना राहत नाही. वेदनेची संवेदना बनते. मग मग आपल्या घावांपेक्षा इतरांच्या घावांविषयी अनुकंपा वाटू लागते. होय होय, बुद्ध बनणे अवघडच आहे. होय, बुद्ध बनणे अवघडच आहे. पण बौद्धत्व तर आचरणात आणता येतं, कारण तोच एक सोपा रस्ता आहे. आपल्या जखमांचा बाऊ न करता, आपल्या जखमांचा बाऊ न करता दुसऱ्याच्या जखमेवर ममत्वाने फुंकर मारण्याचा, माणसाने माणूस बनण्याचा. बौद्धत्व तर आचरणात आणता येतं, कारण तोच तर एक सोपा रस्ता आहे. आपल्या जखमांचा बाऊ न करता दुसऱ्यांच्या जखमेवर ममत्वाने फुंकर मारण्याचा, माणसाने माणूस बनण्याचा. व्रण वेगळे वेगळे असले किंवा नसले, व्रण वेगळे वेगळे असले किंवा नसले तरी जखमासारख्याच असतात. किमान प्रत्येक जीवाच्या वेदना अगदी आपल्या वेदनेसारख्याच असतात. व्रण वेगळे वेगळे असले किंवा नसले तरी जखमासारख्याच असतात. किमान प्रत्येक जीवाच्या वेदना अगदी आपल्या वेदनेसारख्याच असतात. हे हे जरासे कळले जरी बुद्धत्वाकडे मार्गक्रमण करणे सुरू होते.
बघूया तर खरं, बघूया तर खरं, माणसाने माणूस होणे रुचत असेल तर थोडा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? बघूया तर खरं, बघूया तर खरं, माणसाने माणूस होणे रुचत असेल तर थोडा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे? झाड वटलेले असू शकते, झाड वटलेले असू शकते, पण बुद्ध ध्यानस्थ बसला. कसं आहे, झाड वटलेले असू शकते, कसं आहे, झाड वटलेले असू शकते, पण बुद्ध ध्यानात बसला, पण बुद्ध ध्यानस्थ बसला की पार सुकलेल्या झाडालाही बोधीवृक्षाची पालवी फुटू शकते.